सह्याद्री पर्वतरांगेतला जो खजाना आहे त्या खजान्यातला अजून एक प्रकार म्हणजेच मध, जो ऑर्गॅनिक मध, जो सेंद्रिय मध आपल्याला या इथं हार्वेस्ट होतो किंवा तयार होतो. तर अशा पद्धतीनं एक व्यवसायाची संधी म्हणून नवीन युवकांनी देखील या व्यवसायाकडे आपल्याला संधी म्हणून त्याचा उपयोग करावा आणि अशा पद्धतीनं आपण अनुक्रमेरित्या भविष्यात याचं प्रशिक्षण देखील यूट्यूबच्या माध्यमातून चालू करणार आहे. चला तर.
राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपल्याला हे आपण इथं एक पोळं सापडलेलं आहे. हे पोळं आपल्याला काय करायचं आहे, ह्या पेटीमध्ये घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले आपण त्याचं कशा पद्धतीनं ती राणी कॅप्चरिंग करतोय अशा, आणि त्या पेटीमध्ये आपण त्याला घेतल्यानंतर या सगळे त्याची कशा पद्धतीनं त्याचा मध आपण काढायचा किंवा ते हार्वेस्ट कसा.